M54 Marathi 424, पुस्तक 4, प्रबंध लेखन. आणि ह्या पुस्तकातील आपल्या परीक्षेसाठी विचारला जाणारा महत्त्वाचा प्रश्न, संशोधनामागील अभ्युपगमाचे महत्त्व अधोरेखित करा. आता अभ्युपगम म्हणजे काय? त्याच्यासाठी भरपूर पर्यायी शब्द वापरले आहेत. अनुमान, परिकल्पना, उपकल्पना, गृहीतकृत्य इत्यादी पारिभाषिक शब्द आहेत. इंग्लिशमध्ये याला हायपोथेसिस असे म्हटले जाते. तर गृहीत कल्पनेलाच अनुमान असे म्हटल्यास आपल्या लक्षात येणे अधिक सुलभ होईल, कारण अनेक गोष्टी आपण गृहीत धरून वाटचाल करत असतो. संशोधनात आपण विषय निश्चितीनंतर आपण काही मनात गृहीत धरतो. वाचन आवृत्ती झाल्यानंतर आपण अनुमान काढले जाते आणि अनुमान हे संशोधकाला कुठवर न्यायचे, कशाचा शोध घ्यायचा, विषयाच्या अनुषंगाने जर मनात काही गृहीतच धरलेले नसेल तर आपल्याला पुढे जाण्याची वाटच दिसत नाही. म्हणून संशोधन लांबणीवर पडते. संशोधनात पुढे सरकण्यासाठी एक आधार असावा लागतो. तो आधार म्हणजे विषयाच्या पूर्वाभ्यासातून विषयासंबंधी गृहीत धरलेली कल्पना. ही गृहीत कल्पना नीट दिसली की त्या अनुषंगाने मांडणी सुलभ होते, कारण त्यासाठी काय करावे लागते हे आपल्याला उमजते आणि त्या गृहीत कल्पनेच्या आधारे संशोधन तडीस जाते, त्यालाच अभ्युपगम म्हणतात. आता गृहीत कल्पना म्हणजे पूर्व अभ्यासाच्या आधारे गृहीत धरलेले अनुमान. आता संशोधनातून काय निघणार ते माहीत होईपर्यंत गृहीत धरलेले विधान आपल्याला साथ देणारे असते. गृहीत विधानाच्या अनेक बाजूंना निकष लावून पाहू लागू तेव्हा खऱ्या अर्थाने प्रयोग किंवा करून त्यातील तथ्यांश व सत्यांश सिद्ध करतात.
म्हणजे गृहीत कल्पना धरून आपण संशोधन करू शकतो. आता अरुण कोल्हटकरांच्या काव्यात सामान्य स्त्रीचे तिरकस शैलीत प्रबोधन केले जाते किंवा भिजकी वही म्हणजे स्त्रीच्या दुःखाचे महाकाव्य, अशा गृहीत कल्पना सुरुवातीला मनाशी धरता आल्या की पुढे जाता येते. आता शाळा ही मिलिंद बोकिलांची कादंबरी उदाहरण बघूया आपण की त्यामध्ये नाजूक भावविश्वाचे दर्शन घडवत समाजातील जातीव्यवस्थेचे शिक्षणाचे परिणाम दर्शन घडवते. गृहीत कल्पना धरून शाळा कादंबरीच्या संशोधनासाठी पुढे जात आहेत. शाळकरी मुले कोणत्या वर्गातील आहे, शिक्षणाचा त्यांच्यावर काय परिणाम झाला, वडिलांनी कशी समंजस भूमिका स्वीकारली, नायक सवर्ण, सवर्णावर शिक्षणाचा चांगला परिणाम झाला, ते वडील अशिक्षित होते. म्हणजे हे शिक्षणाने मनावर संस्कार झाले या गृहीत कल्पनाच्या आधारे संशोधकाला पुढे जाता येते. हे थोडक्यात जर सांगायचं म्हटलं तर संशोधनात मूळ संहितेच्या वाचनानंतर विषयाचे गृहीत कल्पना निश्चित करता आली पाहिजे आणि त्या कल्पनेचा चिकित्सक शोध घेणे सुलभ होते. गृहीत कल्पने शोधाचे मुद्दे मिळत जातात आणि संशोध्य विषयाचे मुद्दे मिळत गेले की आत्मविश्वासाची भावना उत्पन्न होते आणि जर मन संशोधनास उत्सुक असेल तर विषयाप्रती आश्वासक भावना उत्पन्न होऊन, पण त्यासाठी अभ्युपगम म्हणजे गृहीत कल्पना, गृहीत कृत्य, अनुमान हे महत्त्वाचे असते. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका प्लीज.